नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या मालिकेतील आजचा आपला 49वा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत 27 कोकणी आडनावं, त्यांचा मूळचा पोर्तुगीज अर्थ, इंग्रजी प्रकार ज्या त्या अर्थाचा होतो तो किंवा आडनावाचा होतो तो, आणि त्याचा मूलभूत अर्थ काय आहे, आणि हे आडनाव आहे हे स्त्रीलिंगी आहे का पुल्लिंगी आहे. आता हे सर्व करायचं कारण काय लागलं? मागे आपण एक व्हिडिओ बनवला होता वसईची पोर्तुगीज आडनावं. त्यानंतर गोव्यातल्या कित्येक मित्रांनी अशी विनंती केली की त्यांच्या गोव्यामध्ये पण काही आडनाव असे आहेत जे आपले मित्र धर्मांतरित झालेले आहेत गोव्यामध्ये मिशनरीज लोकांच्या प्रयत्नामुळे. त्यांची जी कोकणी भाषा आहे त्या कोकणी भाषेमध्ये पोर्तुगीज शब्दांचा अपभ्रंश होऊन काही आडनावं वेगळीच निर्माण झालेली आहेत. म्हणजे ही आडनावं पोर्तुगीज भाषेतून आलेली आहेत हे कळतं, परंतु कोकणी भाषेमध्ये त्याचा उच्चार काहीतरी वेगळाच होतो, अपभ्रंश काहीतरी वेगळाच होतो आणि कालांतराने मूळ पोर्तुगीज अर्थ त्याचा लोप पावतो किंवा कळत नाही की कोणत्या पोर्तुगीज शब्दावरून आलेला आहे, किंवा पोर्तुगीज त्या शब्दाचं मूळ पोर्तुगीज शब्द सापडला तरी इंग्लिशमध्ये त्याचा अर्थ काय होतो कळत नाही, आणि ते जे आडनाव आहे ते स्त्रीलिंगी का पुल्लिंगी आहे तेही कळत नाही. आणि या सगळ्यामध्ये कोकणी, पोर्तुगीज, इंग्रजी या सगळ्याच्या सरमिसळ होऊन मूळ जो अर्थ आहे तो मूळ अर्थ तर बिलकुल सापडत नाही. तर मग काय करावं? तर अशी जी काही एक 27 आडनावं आपल्याला या प्रकारामध्ये सापडलेली आहेत, अजूनही पुष्कळ असू शकतात, पण उदाहरणादाखल आपण इथे एक 27 आडनावं घेऊयात की मूळचा पोर्तुगीज शब्द कोकणी भाषेत रुळल्यावर त्याचं अपभ्रंश होऊन वेगळंच रूप कसं तयार होतं आणि हळूहळू मूळ अर्थ कसा लोप पावतो हे आपल्याला या आडनावांच्या अभ्यासावरून कळेल. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल. क्रमांक 1, कोकणी आडनाव अँटोन, पोर्तुगीज नाव अँटोनिया, त्याचा इंग्रजी प्रकार होतो अँथनी, अर्थ आहे फूल किंवा फ्लॉवर आणि लिंग आहे पुरुष या अँटोनिया आडनावाचं. आता हे जे अर्थ इथे आपण सांगतोय ते अर्थ कदाचित वेगळे वेगळे असू शकतात, कारण प्रत्येक माणूस एखाद्या आडनावाची किंवा शब्दाची काय परिभाषा करतो त्या परिभाषेवर ते अर्थ बदलू शकतात, पण जास्तीत जास्त जे कॉमन अर्थ आहेत किंवा सर्वसामान्य अर्थ आहेत ते आपण इथे घेण्याचा प्रयत्न केले.
क्रमांक 2, अर्कन्स. कोकणी नाव आहे ते अर्कन्स. पोर्तुगीज मूळ नाव आहे अर्कांजो. त्याचा इंग्लिशमध्ये वापर होतो मुख्य देवदूत या नावाने, मुख्य देवदूत या अर्थाने, आणि त्याचा अर्थ पण आहे मुख्य देवदूत असाच, आणि हे स्त्रीलिंगी आडनाव आहे. क्रमांक 3, बौटीस. हे पोर्तुगीज आडनाव बॅटिस्टावरून आलेलं आहे. इंग्रजीमध्ये त्याचा अर्थ होतो बाप्तिस्मा घेणारा, आणि जर आपण सर्वसामान्य अर्थ घेतला तर जो बाप्तिस्मा देतो अशा अर्थाने हे कोकणामध्ये वापरलं जातं. पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 4, लोरसी. हे पोर्तुगीज शब्द लॉरेन्स्को किंवा पोर्तुगीज आडनाव लॉरेन्स्कोवरून आलेला आहे. इंग्रजीमध्ये त्याचा उच्चार होतो लॉरेन्स. त्याचा अर्थ असा होतो की लॉरेन्समधील कोणीतरी किंवा लॉरेन्स शहरातील किंवा लॉरेन्स या ठिकाणामधील कोणीतरी व्यक्ती. हे पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 5, कोकणी आडनाव जाकू. हे मूळचं पोर्तुगीज आडनाव जेकबवरून आलेलं आहे. त्याचं इंग्रजी रूप आहे जेम्स आणि अर्थ होतो टाच पकडणारा. हे देखील पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 6, कोकणी आडनाव जोकी. हे पोर्तुगीज शब्द जोआकिम किंवा पोर्तुगीज आडनाव जोआकिमवरून आलेलं आहे. इंग्रजीमध्ये त्याचा अर्थ होतो जोकिम किंवा उच्चार होतो जोकिम. कोकणी जोकी, पोर्तुगीज जोआकिम, इंग्रजी जोकिम आणि अर्थ होतो ज्याला देवाने बसवले आहे. पुरुषार्थी आडनाव आहे हे देखील. क्रमांक 7, लाजर. कोकणी आडनाव आहे लाजर. कोकणामध्ये याला लाजर शब्दाने पुकारलं जातं. त्याचं पोर्तुगीज मूळचं आडनाव आहे लाझारो आणि इंग्रजी अर्थ आहे लाजर. म्हणजे तीन भाषेमध्ये तीन वेगळे वेगळे त्याचे प्रोनाऊन्सिएशन होतात. अर्थ आहे देवाने ज्याला मदत केली आहे अशी व्यक्ती. हे देखील पुरुषार्थी आडनाव. क्रमांक 8, कोकणी आडनाव मगडू. पोर्तुगीज आडनाव मॅडालेना किंवा मॅगदालेना. इंग्रजी आडनाव आहे मॅगदलिन. त्याचा अर्थ होतो टॉवर आणि हे स्त्रीलिंगी आडनाव आहे. क्रमांक 9, मोरी. पोर्तुगीज आडनाव मारिया किंवा पोर्तुगीज नाव मारिया, इंग्रजी नाव मेरी. त्याचा अर्थ होतो प्रिय आणि हे स्त्रीलिंगी आडनाव आहे. क्रमांक 10, कोकणी आडनाव मॉर्टिन. पोर्तुगीज नाव येतं याचं मार्टिन, इंग्रजीमध्ये पण येतं मार्टिन. याचा अर्थ होतो मंगळाचा किंवा मंगळासारखा दिसणारी एखादी व्यक्ती. हे स्त्रीलिंगी किंवा पुल्लिंगी दोन्ही असू शकतं. याच्याबद्दल काही आपण असं म्हणू शकत नाही की पुरुषार्थीच असेल. क्रमांक 11, कोकणी नाव मोनिक. पोर्तुगीज नाव मोनिका, इंग्रजी पण नाव मोनिकाच आहे. त्याचा अर्थ आहे सल्ला देणे आणि हे स्त्रीलिंगी आडनाव आहे. आता हे सल्ला देणे हे पण कोणी त्याची दुसरी परिभाषा करू शकेल. क्रमांक 12, कोकणी आडनाव मोटेस. पोर्तुगीज आडनाव माटेस, इंग्रजी आडनाव मॅथ्यू. अर्थ होतो देवाची भेट किंवा पुरुष.
क्रमांक 13, कोकणी आडनाव मिंगेल, पोर्तुगीज आडनाव मिगेल, इंग्रजी नाव मायकल, अर्थ होतो देवासारखा कोण आहे, पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 14, कोकणी आडनाव मोंटी, पोर्तुगीज नाव आहे मॉन्टे, इंग्रजी नाव पण आहे मॉन्टे, त्याचा अर्थ होतो माउंट, माउंट म्हणजे पर्वत, आणि हे पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 15, कोकणी आडनाव नटालिन, हे इंग्रजी शब्द नतालियावरून आलेलं आहे. सॉरी, हे पोर्तुगीज शब्द नतालियावरून आलेला आहे. इंग्रजी अर्थ पण त्याचा नतालिया असाच होतो आणि मूळ अर्थ आहे त्या शब्दाचा वाढदिवस असा सांगितला जातो. याच्याबद्दल मतभेद असू शकतात, परंतु एक वाढदिवस असं बोललं जातं आणि या आडनावाचं लिंग आहे स्त्रीलिंग. क्रमांक 16, कोकणी आडनाव आहे निकेल, पोर्तुगीज प्रकार आहे त्याचा निकोला, इंग्रजीमध्ये त्याला म्हटलं जातं निकोलस, याचा अर्थ होतो जनतेचा विजय आणि हे पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 17, कोकणी आडनाव पाऊलू, त्याचं पोर्तुगीज नाव आहे पाऊलो या शब्दावरून आलेलं आहे. इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात पॉल, याचा अर्थ लहान असा होतो, पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 18, कोकणी आडनाव पेद्रू, पोर्तुगीज प्रकार पेड्रो, इंग्रजीमध्ये त्याला म्हणतात पीटर, याचा अर्थ दगड असा होतो, हेही पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 19, फिलिप, कोकणी नाव आहे फिलिप आडनाव, हे पोर्तुगीज आडनाव फिलिपच आहे, इंग्रजी आडनाव पण फिलिपच आहे. याचा अर्थ होतो घोड्यांचा प्रियकर किंवा घोड्यांना जो प्रिय आहे किंवा ज्याला घोडा प्रिय आहे अशी व्यक्ती, हे देखील पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 20, कोकणी आडनाव राकेल, पोर्तुगीज नाव रँकेल, इंग्रजी नाव राहेल, याचा अर्थ इवे किंवा शुद्धतेसह एक अशी व्यक्ती किंवा वस्तू, हे स्त्रीअर्थी आडनाव आहे. क्रमांक 21, कोकणी आडनाव आहे सायलेस्ट, हे पोर्तुगीज आडनाव सिलासवरून आलं आहे. इंग्रजीमध्ये याला म्हणतात सिल्वेस्टर, याचा अर्थ होतो वृक्षाच्छादित, म्हणजे वृक्षाने ज्याला आच्छादित केलेले आहे अशी व्यक्ती, वस्तू किंवा ठिकाण, हे पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 22, कोकणी आडनाव साल्वाडू, पोर्तुगीज प्रकार साल्वाडोर, म्हणजे पोर्तुगीज नाव साल्वाडोरवरून आलेलं आहे. इंग्रजीमध्ये पण त्याला साल्वाडोर असंच म्हणतात. अर्थ होतो तारणहार आणि पुरुषार्थी आडनाव. अनुक्रमांक 23, सेव्हियर, कोकणी नाव आहे ते सेव्हियर, पोर्तुगीज प्रकार त्याला झेवियर असं म्हणतो. झेवियर या शब्दावरून ते कोकणामध्ये सेव्हियर असा आलेला आहे. इंग्रजीमध्ये पण झेवियरच म्हणतात त्याला. त्याचा अर्थ आहे नवीन घर असा. आता याचे पण भरपूर वेगळे वेगळे अर्थ असू शकतात, पण नवीन घरवर बऱ्याच लोकांचं एकमत आहे आणि लिंग आहे पुरुषार्थ.
क्रमांक 24, कोकणी नाव सिमानव, पोर्तुगीज नाव सिमो, इंग्रजी नाव सायमन, अर्थ होतो त्याने म्हणजे देवाने ऐकले आहे. हे पुरुषार्थी आडनाव आहे. अनुक्रमांक 25, कोकणी नाव जुआनव, पोर्तुगीज प्रकार किंवा आडनाव जोआजो, जोआओ, इंग्रजी प्रकार जॉन, याला इंग्रजीमध्ये जॉन म्हणतात. म्हणजे कोकणी जुआनव, पोर्तुगीज जोआओ, इंग्रजी जॉन, या सगळ्याचा मिळून अर्थ होतो देव कृपाळू आहे आणि हे पण पुरुषार्थी आडनाव आहे. क्रमांक 26, कोकणी नाव जेबेल, पोर्तुगीज नाव इसाबेल, इंग्रजी प्रकार एलिझाबेथ, याचा अर्थ माझा देव माझी शपथ आहे. हे स्त्रीलिंगी आडनाव आहे. क्रमांक 27, कोकणी आडनाव जुजे, पोर्तुगीज प्रकार जोसे, म्हणजे पोर्तुगीज शब्द जोसेवरून हे आडनाव आलेले आहे कोकणामध्ये. इंग्रजी नाव जोसेफ, याचा अर्थ होतो परमेश्वर जोडेल आणि हे पुरुषार्थी आडनाव. तर इथे आपण थांबूयात. ही काही उदाहरणादाखल आडनावं सांगितली. अशी कोकणामध्ये अजून भरपूर आडनावं आपल्याला आढळून येतील की जी आडनावं कोकणी भाषेमध्ये वेगळी आहेत आणि त्यांचे पोर्तुगीज अर्थ आणि इंग्लिश शब्द, पोर्तुगीज शब्द त्याला समांतर इंग्लिश शब्द वेगळा आहे आणि त्याचा अर्थ काहीतरी वेगळा आहे. अशी जर काही आणखीन आडनावं आपल्या आजूबाजूला असतील, आपण कोकणामध्ये राहत असाल, गोव्यामध्ये असाल, कारवार प्रांतामध्ये असाल, जर अशी काही पोर्तुगीज भाषेतून कोकणी भाषेमध्ये भाषांतरित झालेली, अपभ्रंश झालेली आणि नंतर कोकणीमध्येच रुळलेली, त्यांचा मूळचा पोर्तुगीजचा संबंध संपून गेलेली काही आडनावं आपल्या बघण्यामध्ये असतील किंवा ऐकण्यामध्ये असतील, तर त्याचा कमेंटमध्ये खाली प्रतिक्रियेमध्ये वरच्या आता जसं आपण विश्लेषण केलं त्या पद्धतीने कोकणी नाव, पोर्तुगीज नाव, इंग्रजी नाव आणि अर्थ अशा प्रकारे जर आपल्याला विश्लेषण करता आलं तर जरूर प्रतिक्रियेमध्ये अजून आडनावांबद्दल माहिती आपण द्यावी ही विनंती, जेणेकरून काय होईल की आपल्या दर्शक मित्रांना पण त्या आडनावांची माहिती होईल. आता आपण इथेच थांबूयात. नेहमीप्रमाणे जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे, चॅनलला सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशीच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. हे अशा प्रकारचे संशोधनपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. जर आपल्याला आपल्या चॅनलचा आशय आणि विषय आवडला असेल, पटला असेल, तर आपण आपल्या चॅनलला गुगल पेच्या माध्यमातून, त्याचबरोबर यूट्यूब मेंबरशिप आणि सुपर थँक्सच्या माध्यमातून मदत करू शकता. आपण यथाशक्ती केलेल्या देणगी स्वरूपात दानाने आपल्याला हे काम करण्यासाठी अजून चांगल्या प्रकारे बळ मिळू शकेल. इतिहासाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जगदंब.